अण्णा भाऊ सांगे ऐकून घे, अण्णा भाऊ सांगे ऐकून घे, धरती तरली न शेष नागावर, श्रमावर तुझ्या घामावर, श्रमावर तुझ्या घामावर. तुझ्यामुळेच टाटा बिर्ला गब्बर, अनिल अंबानी राज बब्बर. अरे तुझ्यामुळेच टाटा बिर्ला गब्बर, अनिल अंबानी राज बब्बर. सारे अरबोपती आणि खरबोपती, सारे अरबोपती अन खरबोपती, कुणा नाही दया दीन गरिबावर, श्रमावर तुझ्या घामावर, श्रमावर तुझ्या घामावर. अण्णा भाऊ सांगे ऐकून घे, अण्णा भाऊ सांगे ऐकून घे, धरती तरली न शेष नागावर, श्रमावर तुझ्या घामावर, श्रमावर तुझ्या घामावर. आणि म्हणूनच मित्रांनो, एका साहित्य संमेलनाच्या उद्घाटनापर भाषणामध्ये लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे म्हणाले होते की ही जी धरती आहे, ही जी पृथ्वी आहे, ही शेषनागावर उभी नाही, तर या देशातल्या श्रमिकावर आणि कामकऱ्यावर, कष्टकऱ्यावर उभी आहे. आणि म्हणून एक ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जांभूळकर परिवाराकडून हार्दिक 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 शुभेच्छा. जय भीम.